अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी व शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राहुरी शहर विविध समस्यांनी ग्रासलंय. या समस्येच्या विरोधात राहुरी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्या दालनात हर्ष तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या देत प्रशासनाला निवेदन देत 3 दिवसात या समस्या प्रशासनाने सोडवल्या नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेण्यात येईल असा पालिका प्रशासनाला अल्टिमेट हर्ष तनपुरे यांनी दिला आहे. राहुरी शहरात भुयारी गटार योजनेच्या चालू असलेल्या कामामुळे खराब झालेल्या रस्त्यावर मुरूम टाकण्यात यावा अथवा काँक्रिटीकरण करावं अशी मागणी करण्यात आली आहे. येत्या 3 दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन हाती घेण्यात येईल असा इशारा हर्ष अरुण तनपुरे यांनी दिलाय. हर्ष तनपुरे यांच्या नेतृत्वात राहुरी नगर परिषदेच्या हद्दीतील नागरिकांच्या विविध समस्यांबाबत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. राहुरीत गेल्या 6 महिन्यापासून सुरू असलेल्या भुयारी गटार योजनेच्या कामामुळे शहरातील रस्ते अतिशय खराब झाले असून सद्यस्थितीत सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांना घराबाहेर पडणं मुश्किल झालेले आहे. सदरचे रस्ते पावसामुळे खचून गेले असून मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामुळे अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. तरी आमच्या मागणीचा तात्काळ विचार करून त्वरित संबंधित रस्त्यावर मुरूम टाकून रोलिंग अथवा काँक्रिटीकरण करावे, अन्यथा नागरिकांच्या वतीने नगरपालिकेसमोर भव्य आंदोलन करण्यात येणार असल्याचं हर्ष तनपुरे यांनी म्हटलंय.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक या सर्वांनी मिळून राहुरी नगर परिषदेचे CO साहेब यांच्याकडे आज एक निवेदन दिले. त्यामध्ये सर्वप्रथम जे राहुरीमध्ये भुयारी गटारीचं काम चालू आहे, काम चालू असल्याकारणानं खोदकाम झाल्यानंतर जी माती रस्त्यावर पडली आणि 2-3 दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्यामुळं राहुरी शहरामध्ये चिखलाचं अक्षरशः साम्राज्य तयार झालं. त्यामुळं ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील किंवा आता नुकताच लहान मुलांच्या शाळा चालू झाल्या, त्यामुळं काही घटना या ठिकाणी राहुरी शहरामध्ये घडल्या. सुदैवानं जास्ती मोठी घटना घडली नाही, पण पुढे अशी घटना होऊ नये म्हणून आम्ही आज CO साहेबांना निवेदन दिले की तात्पुरत्या स्वरूपात का होईना या सर्व चिखलावरती काहीतरी उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजे. त्यामुळं आज आम्ही सर्वजणांनी त्यांना हे निवेदन दिलं आहे. त्याचप्रमाणे काही पाण्यासंदर्भात असतील, स्वच्छतेबाबतीत असतील किंवा फवारणी, आरोग्याच्या काही समस्या आहेत नागरिकांनी या ठिकाणी CO साहेबांसमोर मांडल्या.
आज त्याबद्दलचं निवेदन देण्यात आलं आहे. 2 दिवसात त्याच्यावर जर उपाययोजना नाही झाली तर आमचे संपूर्ण सहकार्यांशी मिळून आम्ही एक तीव्र आंदोलन या ठिकाणी करायचं ठरवलं आहे. नगरपालिकेकडनं आम्हाला सध्या असं आश्वासन मिळालं की 2 दिवसामध्ये या संदर्भात एक मिटिंग लावून काय उपाययोजना करण्यात येणार आहे ते साधारण शुक्रवार संध्याकाळपर्यंत मुख्याधिकारी साहेब आम्हाला सर्वांना कळवण्यात आहे. आम्ही नगरपालिकेकडनं अपेक्षा करतो की त्यांनी जो शब्द दिला आहे, त्यांनी जे आश्वासन दिलं ते या ठिकाणी पूर्ण करतील. नाही केलं तर पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की या ठिकाणी एक तीव्र आंदोलन करण्यात येईल. नागरिकांना होणाऱ्या समस्या या पूर्णपणे मिटवायचं काम नगरपालिकेने करावं. म्हणजे ते आरोग्य खातं असो, पाणी पुरवठा खातं असो किंवा रस्त्याचं काम करणारं खातं असो, या सर्वांनी मिळून एक निर्णय घ्यावा. चांगल्या पद्धतीने नागरिकांना सोयीने आयुष्य जगता येईल असे त्यांनी प्रयत्न करावा, एवढीच त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट पक्षाचे नेते माननीय हर्षदादा तनपुरे साहेब यांनी सर्व नागरिकांसमोर जे काही निवेदन दिले आहे भुयारी गटारासंदर्भात व शहरातील वीज प्रश्नासंदर्भात, त्याबाबत शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी भुयारी गटाराचे काम चालू आहे त्या ठिकाणी पाणी साचत असेल त्या ठिकाणी पाण्याच्या योग्य पद्धतीने निचरा करून त्या ठिकाणी खडीकरण व मुरुमीकरण करण्याचे काम लवकरच हाती घेण्यात येईल. तसेच ज्या ज्या ठिकाणी पाणी कमी येते किंवा पाण्याचा दाब कमी आहे त्या ठिकाणी पाणी पुरवठा विभागामार्फत सदर पाण्याचा नळ कनेक्शनचा दाब व्यवस्थित करण्याची कारवाई करण्यात येईल. तसेच शहरामध्ये पाणी साचून डासाची पैदास होते अशा ठिकाणी सर्व शहरामध्ये डास फवारणी लवकरात लवकर करण्यात येईल. त्याचप्रमाणे इतरही जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाबाबत सर्व विभाग प्रमुखांची लवकरात लवकर बैठक घेऊन त्याप्रमाणे पुढील नियोजन करण्यात येईल.
या निवेदनावर अशोक आहेर, संदीप सोनवणे, संतोष आघाव, दशरथ पोपळघट, ज्ञानेश्वर जगधणे, सत्तार शेख, शहाजी जाधव, संजय साळवे, किशोर पातोरे, विजय उंडे, दीपक रकटे, महेश उदावंत, नारायण धोंगडे, गुरुनाथ सुबत, सचिन राऊत, राजेंद्र जाधव, शरद पवार, गणेश धाडगे, अशोक कदम, अरुण साळवे, निलेश जगधणे, कांतीलाल जगधणे, ऋषिकेश म्हसे, प्रताप भांड, नितीन दिघे आदी उपस्थित होते. तर प्रशासकीय अधिकारी घट कांबळे यांनी व पालिकेचे इंजिनियर पराग दराडे यांनी म्हटलंय की शहरातील नागरी समस्या व खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात येणार आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.